तिकडे उत्तर भारतात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. हिमाचल प्रदेशात भूस्खलनामुळे 249 रस्ते वाहनांसाठी बंद करण्यात आले आहेत. त्यापैकी 207 रस्ते हे मंडी जिल्ह्यामधील असल्याची माहिती मिळते. याशिवाय अमरनाथ यात्रेवर सुद्धा पावसाचं संकट उभं राहिलेलं आहे. आतापर्यंत या यात्रेमध्ये 15 भाविकांचा मृत्यू झालाय. तर जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भूस्खलनाच्या घटना घडत आहेत. पाहूयात.
अमरनाथ, देवप्रयाग, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर. आठवड्याभरापासून या भागात पावसानं थैमान घातलंय. मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात भूस्खलनाच्या दुर्घटना घडतायत. अनंतनागमध्ये 3 दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस पडतोय. अमरनाथ यात्रेदरम्यानचा हा व्हिडिओ बघा. मुसळधार पावसामुळे डोंगरावरची माती, दगड पाण्यासोबत वाहून चालले. याच पाण्यात पडून एका यात्रेकरूचा मृत्यू झाला आणि 8 यात्रेकरू जखमी झाले. आतापर्यंत अमरनाथ यात्रेतील मृतांचा आकडा 15वर पोहोचलाय. त्यामुळे अमरनाथ यात्रा बंद करण्याची वेळ येऊ शकते. अनंतनागच्या बालाटल भागात भूस्खलनाच्या घटनांचं प्रमाण वाढलंय. अमरनाथ यात्रेसाठी आलेल्या यात्रेकरूंच्या जीवाला धोका निर्माण झालाय. 15 तासांपूर्वी सुरक्षा दलाच्या जवानांनी यात्रेकरूंना सुरक्षित स्थळी पोहोचवलं. भूस्खलनामुळे सर्व रस्ते ठप्प झालेले. जवानांनी जेसीबीच्या मदतीनं रस्त्यांवरील मातीचा गाळ काढला आणि अमरनाथ यात्रेला पुन्हा सुरुवात झाली. अमरनाथ यात्रेसाठी दरवर्षी लाखोंच्या संख्येनं भाविक येतात. मात्र पावसाचा जोर पाहता ही यात्रा किती काळ सुरू राहील याबाबत ठामपणे सांगता येणार नाही. जम्मू काश्मीरच्या राजौरी भागातही मुसळधार पावसामुळे भूस्खलन होत आहे. सततच्या पावसामुळे रस्त्यांना नदीचं रूप आलंय. स्थानिक प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी राहण्याचे निर्देश दिले आहेत.
हिमाचल प्रदेशच्या मंडी भागातही अशीच स्थिती आहे. मंडी येथील भूस्खलनाच्या दुर्घटनेत अंगावर काटा आणणारा एक प्रसंग घडला. काही दिवसांपूर्वीच डोंगरा शेजारी असलेल्या एका घरावर दरड कोसळली, पण एका कुत्र्यामुळे या घरात राहणारं संपूर्ण कुटुंब आज जिवंत आहे. जोरदार पाऊस कोसळत असताना कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज वाढला. घरातली माणसं कुत्र्याचं भुंकणं ऐकून सावध झाली. बघता बघता मातीच्या ढिगाऱ्यानं घर घेरलं होतं, मात्र कुत्र्याच्या प्रसंगावधानामुळे संपूर्ण कुटुंब वाचलं होतं.
ये 30 जुलाई 30 जून की बात है, रात के 12:30 बजे के बीच मैं सोया हुआ था। जैसे नींद खुली तो ये हमारा डॉगी एक छोटा सा हमने इसको रखा था, ये ज़ोर ज़ोर से आवाज़ें निकाल रहा था। जैसे मैं घर से बाहर निकला तो ग्राउंड फ्लोर में पानी भर चुका था, बारिश हद से ज़्यादा हो रही थी। फिर ये आवाज़ें निकाल रहा था, मैंने इसको बाहर निकाला, ये मेरे साथ मैंने बाहर निकाला, ये मेरे घर के ग्राउंड फ्लोर में आके नीचे बैठ गया। फिर अपनी दूसरी मंजिल पे चला गया। मैंने मेरी फैमिली वहाँ बैठी थी। मैंने जब घर के बाहर देखा कि यहाँ से ऊपर से कुछ आ तो लैंडस्लाइडिंग तो नहीं हो रही है, तो घर के चारों ओर एक लंबी लाइन खींच चुकी थी जो 2 फुट चौड़ी थी। फिर मैंने अपनी फैमिली को बाहर निकाला और अपने दादा दादी के घर चला गया।
हवामान विभागानं पुढील 3 दिवस जम्मू काश्मीर आणि उत्तराखंडमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून भूस्खलनाचा धोका असलेल्या ठिकाणांपासून सुरक्षित स्थळी जाण्याचे आदेश दिले आहेत.
देवप्रयाग क्षेत्र के अंतर्गत अभी कुछ घंटे पहले एक मेजर लैंडस्लाइड की घटना हुई है, जिसमें कुछ बड़े बोल्डर्स हैं जो कि कुछ घरों के ऊपर गिर गए थे, जिसमें कुछ घरों की दीवारें टूटी हैं। उसमें अभी तक 2 लोगों के घायल होने की सूचना प्राप्त हुई है, जिसमें एक व्यक्ति का प्राथमिक उपचार देवप्रयाग के CHC में चल रहा है, वह एक अन्य व्यक्ति को रेफर किया गया है श्रीनगर बेस हॉस्पिटल में।
एकीकडे पावसानं हाहाकार माजवलेला असतानाच हिमाचल प्रदेशमध्ये सुखद वातावरण निर्माण झालंय. हिमाचलच्या लाहोल आणि स्पिती भागात बर्फवृष्टी सुरू झाली आहे, ज्यामुळे तापमानाचा पारा घसरलाय. बर्फवृष्टीमुळे या भागात बर्फाची चादर पसरली आहे. Bureau report, NDTV Marathi.